नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर चला तर मित्रांनो, आज आपण कोणकोणत्या भागामध्ये आज कसा राहील हवामान अंदाज व कोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे, थेट आपण तोडकर साहेबाशी आपण कॉल करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या गावाचे, जिल्ह्याचे नाव किंवा आपल्या विभागाचे नाव कमेंट करून सांगावे की तुमच्या भागामध्ये कसा राहणार आहे पाऊस. तर तोडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच पूर्व विदर्भ व नागपूर, यवतमाळ, अमरावती, हिंगणघाट, भंडारा, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, वर्धा, अमरावती, नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस होणार आहे. करंजा, लाड, पुसद, डिग्री, किनवट, उमरखेड 50 ते 80% भाग सक्रिय होऊन सर्व शेतकऱ्यांना हा मेसेज सर्वांनी शेअर करावे आणि सध्या तो शक्यतो शेतकरी मित्रांना अलर्टमध्ये पाऊस सक्रिय होणार आहे आणि या पावसामध्ये अनेक प्रश्न निर्माण होणार आहे. तर विजांच्या कडकडासाठी हा पाऊस होणार आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सर्वांनी ही माहिती आपल्या सर्व शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता थोडे हा व्हिडिओ थोडक्यात बनवत आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यामध्ये अकोला, बुलढाणा, हिंगोली, जालना त्या पूर्व भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट असं समजले जाते. आणि तसेच आपण आपल्या चॅनलवरती आता लवकरच आपण व्हिडिओ तयार करून अपलोड करणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये कसा अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.